कोण आहे आपण?
काहीतरी.
अरे त्यांना लाव, दाखवतो काय?
लाव लाव, बेडवर घाण नको करू. कोण आलाय? आई ये, तुझ्या अंगावर पण नाही बघ, तो आला पण खेळायला.
चल उठ. जायचं ना.
झाली का झोप? उठ उठ, किती वेळा बनवतो?
किती वेळची उठवती तू, खेळलाच नाही वेळ अजून. मग मला वाटतं खेळून अर्धा आला. इकडं बघ, झोप होतीये का आमची. जा डॅडांना घेऊन तुम्ही. ठेव इथं, इथं ठेव, इथं ठेव आणि खेळा. हर्षू भिजव दादूला, भिजव भिजव भिजव. बलून बलून मी आणणार आहे, तुम्ही भिजवा भिजवी करा. नाही नाही, स्टॉप बिप नाही, भिजवा रे, भिजवा भिजवा. भर ना.
तर काहीच अशा प्रकारे आज धुलवडच्या दिवशी मी यांना होळी खेळायला खाली घेऊन गेले होते. तर या शाणे काय करत होते माहिती आहे का, म्हणजे त्यांना भिजवायला कोणीच नव्हते, ते मलाच भिजवत होते. म्हणजे लाईक त्यांचं त्यांचं खेळून झालं की तिघांचं खेळून झालं की त्यांना असं वाटतं की वेगळं कोणतरी पाहिजे.
थांब हर्षी.
पण मोठ्या मुलांमध्ये मी त्यांना सोडलं नव्हतं, कारण की कसे मोठे मुले कसे खेळतील काय खेळतील काही सांगता येत नव्हतं. सो छोट्या छोट्यांचा त्यांचा छोट्यामध्येच खेळायला लावलं होतं. खूप सारे लोकं होते की जे ग्रुप ग्रुप वाईज खेळत होते. मी पिल्लांना फक्त त्यांच्या इच्छानुसार खेळायला लावलं होतं, कारण की नको उद्या काही कलर डोळ्या नाकामध्ये जाण्यासाठी. सो त्यांच्या त्यांच्यातच मज्जा चालू होती आणि त्यांनी मला डबलचं काम लावलं होतं.
होळी ह्यांची आणि बलून मला फुगायला लावले त्यांनी आणि स्वतः मस्त खाली खेळत राहिले.
जशी मी बलून घेऊन खाली आले तर त्यांनी बंदुकी फेकूनच दिल्या, म्हणजे गन होत्या त्यांच्या हातात पाण्याच्या, त्या फेकून दिल्या आणि पटापट बलून घेऊन ते तिथेच फोडायला लागले. अरे एकामेकांना मारा सांगते ते तिथेच फोडत होते. इतकी घाई झाली होती त्यांना बलून फोडायची.
जोरात मारायचं नाही, कानावर नाही, पाठीवर. हा मार. हा तिकडे मारा की लांब जाऊन, इथं काय करताय? अरे तिकडे जावा तिकडे. मला वरती बलून फुगवायला पाठवली होती त्यांनी. हळू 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 लागन.
बलून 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 बलून.
गेले आले. वा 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 वा, टेक टेक. अय्या दे बेबीला, दे बेबीला, दे बेबीला, दे आधी. पाणी भरायला गेला असेल.
त्याला मोठ्या टीम मध्ये सोडून आलो याला.
हो, मोठ्या टीमला सोडा. हा.
गुलाल काढू का?
कलर भरलाय कलर. मग कलरच खेळायचा असतो तुम्ही. रंगले खेळ भिजतोय ना. लोक मलाच भिजवत राहिलेत, मी यांना हेल्प करते आणि मला भिजून ठेवले. लावा लाव दक्ष, हळू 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 लाव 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 आज दक्ष लाव तू पण. पळायचं नाही रे, ग- मज्जा म्हणून लावा, मज्जा म्हणून लावा. बस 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 बस.
हॅलो गाईज,
गाइस देखो ये घर में आ गए.
गाईज बघा, हे घर घाण करते ते अख्खं. बघा, तिथून ते इथपर्यंत आले.
सारी खत्म हुई इसलिए लोग घर
माझी पिचकारी बघा खराब झाली आहे आणि इथं मज्जा कर. ए लवकर ठेवून दे दक्ष.
खाली खाली न्यायचे.
हे ब- दाखव ना त्यांना. का खाली दाखव ना त्यांना. हे बघा. हॅलो गाईज, आता आम्ही बलून्स भरले काकींनी, म्हणजे आम्ही नाही, आम्ही खाली खेळत होतो.
तिकडं
आता बाहेर नेतो. चलो दक्ष येते ते ना. चलो गाईज, हम अभी जा रहे हैं. चला, हे बघा, आमच्या घरी लई बलून्स आहे. आता चला, आम्ही चाललोय. सो गाईज, आम्ही पहिले या त्यांच्यावर मारणार आहे. दक्ष.
तिकडं मी काढते तुमचे ब्लॉग. आता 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 त्या दादूला नको, ते छोटे छोटे लोकांमध्ये करून. त्यांच्याकडे पिचकारी आहे मोठी मोठी. रडकेतले हे. जोरात मार ना.
इसके मान हाँ, पानी डालना इसके अंदर डालना.
अरे इकडे हो ना. होली है, होली है. बघा जुगाड, जुगाड बघा गाईज, जुगाड जुगाड बघा गाईज, जुगाड. सगळं कलरिंग करून ठेवलंय आणि हे पाणी सगळे ह्या पोरांनी तिकडे खराब केलेले आहे. हा आमचा पार्किंगचा नळ आहे. सो हे बघा.
मम्मा ये ना.
रंगले माग सरा ना, माग सरा ना, दिसू दे ना व्हिडिओ मध्ये. नाचा नाचा नाचा.
अय्यो, माझे किती पाणी वाटते. माझा पण थंडी वाजते. Bye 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 guys, see you tomorrow.
Bye bye. तुला तुला काय बोल.
Bye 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 guys.
हम्म, चलो चला, थंडी वाजतीये. खेळायची का अजून होळी खेळायची? हा खेळायची तुला? हा.